नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत हरभऱ्याच्या डाळीपासून पुऱ्यांचे लाडू. तर चला तर मग ते पुऱ्यांचे लाडू कसे बनवायचे तर ते दाखवते मी तुम्हाला. पुऱ्याच्या लाडूसाठी काय करायचंय आपल्याला, ही काय केलेली आहे, हरभऱ्याची डाळ आहे ना ती दळून आणलेली आहे. आपण हरभऱ्याची डाळ 1 किलो घेतली तर आहे. आपण 1 किलो डाळ दळून आणलेली आहे. त्याचं पीठ जे आहे ना ते चांगलं चाळून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये 1 किलोला 0.75 किलो साखर टाकायची. 1 किलो डाळ असेल तर 0.75 किलो साखर टाकायची, म्हणजे काय होतं गोड बरोबर होतं. कोणी 1 किलोला 1 किलो टाकतं, पण 1 किलोला 1 किलो जर टाकलं ना तर ते फार गोड होतं, तेवढं गोड कोणी खात नाही. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, हे 1 किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि ही दळून आणलेली बेसन पीठ वगैरे घेतलेलं नाही मी, कारण की ना घरी दळून आणलेली त्याची टेस्ट छान येते त्या बेसन पिठाच्या डाळीची. आणि हे काय केलेले आहे, आपण साखर 1 किलो डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 0.75 किलो साखर घेतलेली आहे. ही 0.75 किलो साखर आहे. आणि ही वेलची घेतलेली आहे मी, याची वेलची पावडर करणार आहे. ही वेलची मी कमीत कमी ना आपल्याला हे 1 किलोला आपल्या अंदाजानुसार टाकायची. पावडर केल्यानंतर एक चमचा टाकणार आहे मी, याची पावडर करून घेते. आणि हे बदाम काय केलेले आहेत थोडे कट करून घेतलेले आहेत मी, त्याचा सुद्धा वापर करणार आहे. आणि हा कलर घेतलेला आहे, हा पहा मी पिवळा कलर घेतलेला आहे. तो काय करायचा आपल्याला छोटा अर्धा चमचा टाकायचा आहे, एकदम छोटा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा टाकायचा आहे. हे जे पीठ आहे ना याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेते. हे पहा, थोडं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकून घेते, जेणेकरून काय कोणताही गोड पदार्थ केला ना मीठ टाकल्यानंतर छान टेस्ट येते त्याला. हे जे आहे ना हे पीठ मळून घेते. हे पहा, हे घट्टसर मळायचं आपल्याला, पातळ मळायचं नाहीये. आपण पुऱ्याला कसं घट्ट मळतो तसंच हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, थोडं थोडं करून मी काय करते, पाणी टाकते, जेणेकरून पातळ होणार नाही ते. हे पहा, आपलं पीठ काय झालेलं आहे. हे अर्धा तास भिजवलं होतं मी, घेतलं आणि अर्धा तास काय केलेलं आहे, चांगलं मग हे करून घेतलं, भिजवून घेतलं, म्हणजे काय होतं पीठ छान भिजलं जातं. हे पहा, आता ह्याच्यात थोडंसं तेल टाकून काय करणार आहे मी, याच्या लाट्या करून घेणार आहे. हे पहा, छान पीठ भिजले गेलेलं आहे. हे पहा, मी काय करते, याच्या अशा लाट्या करून घेते. हे पहा, पुऱ्याच्या यांनी करायच्या, आपण पुऱ्या कशा करतो तशा करून घ्यायच्या. थोड्या जाड केल्या तरी चालतात, मीडियम ठेवायच्या, खूप जाड पण नाही खूप पातळ नाही करायच्या, मीडियम ठेवायच्या. करून घेते. हे पहा, हे पहा आपले हे लाटे आपण सगळे करून घेतलेले आहेत. हे अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत. आणि हे काय करायच्यात, मी पुरी यंत्रणेच करणार आहे ना, मी असं मेन कापड एक घेतलंय, जेणेकरून काय होईल, ह्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या चिटकणार नाहीत. आणि त्याला मी तेल लावून घेते थोडंसं. हे पहा, आपल्याला काय होतं, ह्या पुऱ्या करायला सोप्या जातात मग ह्या अशा. हे पहा, आणि ह्या लाट्या पण झालेल्या आहेत आपल्या. आता मी काय करते, अशा पुऱ्या करून दाखवते तुम्हाला. हे पहा, हे पहा, अशा सोप्या आणि पटकनही होतात. मी अशा पुरी यंत्राने काय करणार आहे, या पुऱ्या करून घेणार आहे. हे पहा, हे पहा, सुरुवातीला तेल लावायचं, नंतर तेल लावायची गरज नाही. ह्या लाट्यामध्ये सुद्धा आपण तेल हे केलेलं आहे ना मळून घेताना, त्याच्यामुळे हे पहा मेन कापड ठेवलं की हे होतं आणि खूप सोप्या लवकर होतं. हे पुऱ्या करणं फार सोपं आहे ही पद्धत. खूप पुरी जाड नाही ठेवायची, मीडियमच ठेवायची. हे पहा, हे पहा, आणि तेल पण आपलं काय झालेलं आहे, हे गरम होत आलेलं आहे. हे पहा, तळून घ्यायच्यात. हे पहा, हे पहा, छान तळले गेलेली आहे पुरी. हे पहा, हे झालेले आहेत आपल्या पुऱ्या. आपण ह्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत ना. आता ह्या पुऱ्या काय करायच्या, मी एक ह्या परातीमध्ये घेऊन काय करणार आहे, हे असं बारीक करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, हे अशा बारीक करून घ्यायच्या, हे पहा, आणि नंतर मिक्सरला फिरवायच्या. पुऱ्या थोड्याशा थंड झाल्यात, मी थंड होऊ दिल्यात थोड्या, जास्त नाही पण थोड्या झाल्यात थंड. हे पहा, याला काय करायचं, ह्या पुऱ्यांना असं हे करून घ्यायचं. हे पहा, आणि अशा बारीक केल्यानंतर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे करायचे आपल्याला. हे पहा, ही वेलची आहे ना, मी ही करून घेते. मी 10-12 वेलची घेतलेले आहेत, त्याच्यात थोडी साखर टाकून घेते, त्याच्यामुळे काय होतं, बारीक होईल मग. हे पहा, आता आपण ह्या काय केलेले आहेत, ह्या पुऱ्या ज्या आहेत ना, ह्या बारीक करून घेतलेल्या आहेत. मी ह्या मिक्सरमधून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात मी काय करते, टाकून घेते, तुम्हाला फिरून दाखवते. आपल्याला काय करायचं आहे, हे असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, बारीक झाल्यानंतर हे असं दिसतं. मी याच्यात टाकून घेते, तुम्हाला दाखवते मी कसं बारीक केले तर. हे पहा, असं रवाळ राहतं, हे राहते, हे जास्त बारीक पण नाही करायचं. हे पहा, हे पहा, असं आपल्याला हे हे जे बनवलेलं आहे ना हे पुऱ्याचं, हे सगळं फिरून घ्यायचं आहे. मी काय करते, हे फिरून घेते. हे पहा, आपण हे पुऱ्याचं काय केलेलं आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे ना, हे छान बारीक झालेलं आहे. हे पहा, 2 किलो साखर घेतलेली आहे. आणि हे काजू बदाम काय करणार आहे मी, हे एवढे टाकणार आहे. आणि ही वेलची पावडर आहे ना, ते सुद्धा आपल्याला 2 चमचे टाकायचे आहे. मी हे 10-12 वेलच्या घेतल्या होत्या, त्याच्यात साखर टाकून बारीक केली, पावडर करून घेतलेली आहे. हे पहा, आणि हा कलर आहे ना, हा पिवळा कलर आहे ना याच्यामध्ये, तर मी काय करणार आहे, हा हे करून घेणार आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते.
एवढा घेणार आहे. कमी जास्त आपल्याला वाटलं ना, ह्या छोट्या चमचा अर्धा घ्यायचा आहे, वाटलं तर थोडा टाकायचा, गरज पडत नाही तशी. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, पाक करून घ्यायचा आहे. जेव्हा पाक करायचा आहे ना तेव्हा हे करायचा. कलर जर वाटला ना आपल्याला थोडा कमी वाटतोय तर थोडा नंतर आणखीन वाढवू शकतो आपण. आता हे बाजूला ठेवते आणि हे एक असं पातेलं घेते, त्या पातेल्यामध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. मी ही साखर टाकून घेते. 0.75 किलो साखर घेतलेली आहे. त्याच्यात मी काय करणार आहे, हे पहा, एक ग्लास पाणी टाकणार आहे. हे मोजून एक ग्लास पाणी टाकणार आहे मी. आणि काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्येच ही वेलची पावडर टाकून घ्यायची. ही वेलची पावडर काय करते मी, 2 चमचे टाकते. ही पहा, 2 चमचे टाकून घेतली मी. त्याच्यात साखर टाकलेली ना त्याच्यामुळे ती पावडर हे केली मी, 2 चमचे टाकलेली. आता एक तारी पाक करून घेते मी. हे पहा, आता आपण काय करून घेऊया, हा पाक करून घेऊया. मी याच्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. याचा एक तारी पाक करून घेते. बदाम घेतलेले ते पण याच्यातच टाकून घेते आणि हा कलर सुद्धा त्याच्यातच टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, हे पहा, थोडा घट्ट हे झालं की हे लक्षात येते. हे पहा, आता थोड्या वेळाने होतच आहे. एक तारी एक तार पडली ना तर ओळखून घ्यायचं आपण की आता हा पाक तयार होत आलेला आहे. हे पहा, हे पहा, नसतं काय काय होतं. हे पहा, हा झालेला आहे आपला पाक तयार. आता याच्यात काय करायचं आहे आपल्याला, हे आपण हे पुऱ्याचं पीठ करून घेतलेलं आहे ना, हे टाकायचं आहे. हे पहा, मी याच्यात थोडं थोडं करून टाकून घेणार आहे.
पुऱ्याचं पीठ केलं होतं ना ते नंतर ते बरोबर बसलं. हे पहा, फक्त व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे थंड होऊ द्यायचं, कारण की आपण काय केलेलं आहे, हे जास्त कोरडं नाही ठेवलेलं. हे पहा, ओलंच आहे. हे आत्ता लाडू बांधताच येत नाही. कमीत कमी हे 4 ते 5 तास असंच ठेवायचं, किंवा जर तुम्ही संध्याकाळी हे केलं ना तर उद्या सकाळी जरी लाडू बांधले तरी चालतात बरं का याचे. असं नाही की आपण याचे कसे लगेच बांधून घेतो. हे जितकं याच्यामध्ये पाकामध्ये मुरल ना तितका लाडू नरम आणि छान लागतो खायला. आता हे सध्या काय आहे बरं का, हे फार हे आहे, हे पहा ओलं पण आहे ना, त्याच्यामुळे काय करायचं, आत्ता आत्ता बांधायचेच नाही हे लाडू. आता काय करायचे आपण, हे आता मी सकाळी बांधणार आहे हे लाडू. हे पहा, पहा, आता हे काय करायचं, थोड्या वेळ असंच ठेवायचं आणि थोडं थंड झालं ना झाकून ठेवायचं. 7-8 तास ठेवलं तरी चालतं किंवा तुम्ही 2-4 तास ठेवलं तरी चालतं. जर दुपारी केले तर तुम्ही संध्याकाळी बांधू शकता किंवा संध्याकाळ जर उशीर झाला तर दुसऱ्या दिवशी बांधले तरी चालतं. आता मी काय करणार आहे, हे असंच ठेवणार आहे आणि जेव्हा ना बांधायचे तेव्हा मी तुम्हाला हे लाडूची रेसिपी दाखवणार आहे, बांधताना दाखवणार आहे. मी आता हे असेच बाजूला ठेवते आणि आता मला भरपूर उशीर झालेला आहे, मी उद्या सकाळीच बांधणार आहे हे लाडू. हे काय कोरडं वगैरे होत नाही बरं का. बऱ्याच जणांना काय वाटेल की हे होईल, पण हे खूप हे आहे का, खूप ओलं आहे, नरम राहतं ना, त्याच्यामुळे उद्या बांधले तरी चालतात. मी आता हे बाजूला ठेवते आणि उद्याच्याला बांधताना तुम्हाला रेसिपी दाखवते. हे पहा, आपण काल काय केलं होतं, लाडूची चाचणी घेऊन ठेवली होती ना, तर मी काय केलं, रात्री मला उशीर झालता आणि हे फार हे होतं ना, आता जरा कोरडं झालेलं आहे हे लाडूचं. मी आता ह्याचे काय करणार आहे, लाडू वळून घेणार आहे. पहा, मी असे छोटे छोटे करून काय करते, लाडू बांधून घेते. आता हे काय, हे पहा, आता हे खूप हे झालेलं आहे आणि हे लाडू काय होतात, फार नरम होतात, खायला छान लागतात. हे पहा, थोडं थोडं करून मी काय करते, असे मीडियम साईजचे, खूप छोटे नाही म्हणून घेते. हे पहा, हे पूर्ण मी काय केलेलं आहे, हे या पाकामध्ये हे मी मिक्स केलेलं आहे. हे पहा, आपण वरतून पिस्ता पण लावू शकतो, पिस्ता बदाम वगैरे लावायची. असे करून घेते मी. हे पहा, मी आता काय करते, हे सगळे लाडू बांधून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते लाडू झाले. तर याची काय करायचे, बनवल्या बनवल्या चाचणी घेतल्याबरोबर नाही बनवायचे. याला काय करायचं, ते याच्यामध्ये पाकामध्ये 7-8 तास चांगलं मग हे होऊ द्यायचं. हे याचं पुऱ्याचं जे पीठ आहे ना ते हे करून घ्यायचं आणि नंतर काय करायचं आपल्याला, नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी बांधले तरी चालतात आणि हे बांधले जातात विशेष म्हणजे. आणि जास्त कोरडं वाटलं ना तुम्हाला तर तुम्ही दूध हे करू शकता. तसं तर मी बनवलेलं कोरडं नाही झालेलं बरं का. हे पहा, भरपूर असे ओले झालेले आहेत. हे पहा, हे लाडू आता मी हे सगळे लाडू काय करते बनवून घेते आणि बनवल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला तर मग आता बनवून घेऊया आपण. हे पहा, आपण हे काय केलेले आहे, हरभऱ्याच्या डाळीपासून लाडू बनवलेले आहेत की नाही, पुऱ्या करून त्याचे लाडू बनवलेले आहेत. मी तुम्हाला ह्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, आता मी काय करते, हे लाडू एक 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 करून हे मी मिक्स केले अगोदर. हे पहा, मिक्स केल्यामुळे काय झालेलं आहे, हे छान झालेलं आहे. हे पहा, आणि हे काय करायचं, केव्हा पण केलं ना 7-8 तास असंच ठेवायचं, नंतर लाडू बांधायचे, लगेच लाडू नाही बांधायचे. आता मी थोडे थोडे करून काय करणार आहे, लाडू बांधून घेते. हे पहा, आणि मी सुरुवातीला काय करते, अगोदर मोदकचे करून घेते.